लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगानं उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचा विचार नाही.
श्रीनिवास पाटील साहेबांनी अ, परत निवडणूक लढवण्यास नकार दिलाय का श्रीनिवास पाटील साहेबांनी?
त्याच मला प्रश्न आला. त्यांनी निवडणूक असं आहे की त्यांच्या पुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत. त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावा, पण ती काय आम्हाला पूर्ण करता आलं नाही.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगानं उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही.
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचा विचार नाही.